नमस्कार, मी विलास बडे. या बुलेटिनमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. पुढच्या अर्ध्या तासात आपण बघणार आहोत आतापर्यंतच्या महत्त्वाच्या घडामोडींचा अगदी वेगवान आढावा. Mumbai सह उपनगरांमध्ये मुसळधार पावसाला सुरुवात झाली आहे. वरळी, चेंबूरमध्ये मोठ्या प्रमाणात पाऊस कोसळतोय. येत्या 48 तासात Mumbai, कोकणासह मध्य महाराष्ट्रात पावसाचा अंदाज वर्तवण्यात आलाय. कुलाबा वेधशाळेनं हा अंदाज वर्तवलाय. कोकणासह मध्य महाराष्ट्रात मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता आहे. मराठवाड्यात अनेक ठिकाणी पावसाचा अंदाज कुलाबा वेधशाळेनं वर्तवलाय. बुधवारी रायगड आणि रत्नागिरी जिल्ह्यातील काही भागात अतिवृष्टीची शक्यता वर्तवण्यात आली आहे. जुलैच्या पहिल्या आठवड्यात Mumbai सह कोकणात मुसळधार पावसानं हजेरी लावली. त्यानंतर विश्रांती घेतलेला पाऊस पुन्हा एकदा सक्रिय होताना दिसतोय. येत्या बुधवारी रायगड आणि रत्नागिरी जिल्ह्यातील काही भागात अतिवृष्टीचा इशारा सुद्धा देण्यात आला असून जिल्ह्यात रेड अलर्ट जारी करण्यात आलाय. Mumbai, ठाणे, पालघरच्या काही भागात मुसळधार पावसाचा अंदाज व्यक्त केल्यानं नागरिकांनी खबरदारी घेणं गरजेचं आहे. राज्यात सर्वत्र पावसानं दमदार हजेरी लावली आहे. 1 जून ते 13 जुलै या दरम्यान 104% पाऊस पडलाय. यंदा सगळ्याच जिल्ह्यात 50% अधिक पाऊस पडलाय. तर 355 तालुक्यांपैकी केवळ 9 तालुक्यांमध्ये 25% पाऊस झालाय. तर 50 तालुक्यात 50 ते 75% पाऊस पडलाय. 82 तालुक्यात 75 ते 100% पाऊस पडलाय. तर 214 तालुक्यात 100% अधिक पाऊस झालाय. जुलै महिन्यात 86% पेरण्या पूर्ण झाल्या असून गेल्या वर्षी याच महिन्यात 57% पेरण्या झाल्या होत्या. परिवहन मंत्री अनिल परब यांनी आज कोकणातील सर्व पालकमंत्री, खासदार, आमदारांची बैठक घेतली. गणेशोत्सवाच्या कालावधीत Mumbai आणि इतर ठिकाणांहून कोकणात येणाऱ्या गणेश भक्तांच्या क्वारंटाईन कालावधीत या बैठकीत चर्चा करण्यात आली. तसंच नियम शिथिल करण्यासाठी सुद्धा या बैठकीत मंथन करण्यात आलं. लवकरात लवकर चर्चेचा तपशील मुख्यमंत्र्यांसमोर ठेवणार असल्याचं सुद्धा परब म्हणाले. दरम्यान corona संसर्ग रोखण्यासाठी आरोग्य अधिकाऱ्यांच्या सूचना विचारात घेणार असल्याचंही परब यांनी स्पष्ट केलं. राज्यात कृषी विद्यापीठातील BSc प्रथम, द्वितीय आणि तृतीय सत्राच्या विद्यार्थ्यांच्या गुणपत्रिकेवर प्रमोटेड COVID-19चा शिक्का लावण्यात येणार होता. कृषी मंत्री दादा भुसे यांनी देखील या प्रकरणी तीव्र नाराजी दाखवल्यानंतर विद्यापीठानं हा निर्णय मागे घेतलाय. सोबतच विद्यार्थ्यांच्या गुणपत्रिकेवर COVID-19चा उल्लेख राहणार नसल्याचा खुलासा अकोल्यातील डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठाने केलाय. कृषी विद्यापीठाच्या अंतिम परीक्षेत कोविड प्रमोटेड हा शिक्का मारलेला नाहीये असं स्पष्टीकरण दादा भुसेंनी दिलंय. आधीच्या सत्रातल्या परीक्षेचे गुण आणि शेवटच्या वर्षाचे 50% गुण या सत्रानुसार निकाल जाहीर करण्यात येईल. त्यामुळे विद्यार्थ्यांनी किंवा पालकांनी काळजी करण्याचं कारण नसल्याचं दादा भुसे म्हणाले.
केडीएमसीच्या हद्दीत गेल्या 4 दिवसात कोरोनानं अक्षरशः थैमान घातलेलं आहे. 4 दिवसात तब्बल 2000च्या पुढे रुग्ण आढळलेत, तर जवळपास 34 जणांचा मृत्यू झालाय. त्यामुळे महापालिकेनं आता कल्याण डोंबिवलीत धारावी पॅटर्न राबवण्याचा निर्णय घेतलाय. कोरोनाला रोखण्यासाठी कल्याण डोंबिवलीत चेस the virus अभियान सुद्धा राबवलं जाणार आहे. तर टेस्टिंग लॅब पण वाढवा अशी मागणी मनसेचे आमदार राजू पाटील यांनी केली आहे. गेल्या 24 तासात राज्यातील 8 पोलीस अधिकाऱ्यांना कोरोनाचा संसर्ग झालाय, तर 3 पोलिसांचा कोरोनामुळे मृत्यू झालाय. दरम्यान 1212 पोलिसांना कोरोनाचा संसर्ग झाल्याची माहिती समोर आली आहे. तर आतापर्यंत राज्यातील 82 पोलिसांचा कोरोनामुळे मृत्यू झालाय. नागपुरात गेल्या 24 तासात नवे 74 कोरोना रुग्ण आढळले. त्यामुळे नागपुरातील कोरोनाबाधितांची संख्या 2357 वर जाऊन पोहोचली आहे. तर नागपुरातील कारागृहात 300 कोरोनाचे रुग्ण आढळले. नागपुरात आजवर 37 कोरोनाबाधित रुग्णांचा मृत्यू झालाय. उस्मानाबादमध्ये कोरोनाचा धोका वाढतोय. कोरोनाच्या 33 नव्या रुग्णांची नोंद झाली आहे. उस्मानाबादच्या जेलमध्ये 6 कर्मचाऱ्यांपैकी 11 कैदी हे 6 कर्मचारी आणि 11 कैदी कोरोनाबाधित आढळले आहेत. अद्याप 11 कैद्यांचा अहवाल येणं बाकी आहे. नाशिक मनसेच्या वतीनं महापौर सतीश कुलकर्णी यांना अनोखी भेट दिली आहे. महापौरांना च्यवनप्राश भेट देऊन मनसेनं तंदुरुस्त राहण्याचा सल्ला दिलाय. महापौरांच्या आरोग्याची काळजी घेण्यासाठी मनसेनं हा अनोखा पुढाकार घेतलाय. शहरात कोरोनाचा धोका वाढत असताना महापौर मात्र घरात असतात, बाहेर फिरकतच नाहीयेत. त्यामुळे अगोदर च्यवनप्राश घेऊन तुम्ही तंदुरुस्त बना आणि नंतर नागरिकांची काळजी घ्या, असा उपरोधिक सल्ला जो आहे तो मनसेनं महापौरांना दिलाय. गडचिरोली जिल्ह्यात आतापर्यंत एकूण 77 CRPF जवान कोरोनाबाधित सापडलेत. गेल्या 2 जूनला पहिला जवान आढळला होता. माओवाद विरोधी अभियानावर जवान तैनात असून हे सगळे जवान जिल्ह्यात बाहेरून आलेत. 2 जून नंतर आकडा वाढत गेला. काल 11 जवान कोरोनाबाधित आढळल्यानंतर आकडा 77 वर जाऊन पोहोचलाय. आतापर्यंत केवळ 3 जवान बरे झाले. उर्वरित जवानांवर सध्या उपचार सुरू आहेत. नाशिकमध्ये सुद्धा कोरोनाचं थैमान सुरूच आहे. गेल्या 24 तासात नाशिक जिल्ह्यात 259 नवे कोरोनाबाधित रुग्ण आढळले, तर काल 9 जणांचा मृत्यू झाला. दरम्यान नाशिक जिल्ह्यात कोरोनाबाधितांची संख्या आता 7,000च्या वर गेली आहे. त्यामुळे आता नाशिकमध्ये लोकांनी आणखीन काळजी घेण्याची गरज आहे. नाशिक शहर लॉकडाऊन करण्यासाठी आता डॉक्टरांनीच पुढाकार घेतलाय. वेगवेगळ्या डॉक्टर असोसिएशननं लॉकडाऊनसाठी जिल्हाधिकाऱ्यांना पत्र दिलं असून शहरात कोरोना रुग्णांचा आकडा महिनाभरात 7 पटीने वाढलाय, तर मृत्यूचा आकडा महिनाभरात 5 पट झालाय. नाशिक जिल्ह्यातील एकूण कोरोनाबाधितांची संख्या आता 7,259 वर जाऊन पोहोचली आहे आणि 341 जणांचा आतापर्यंत मृत्यू सुद्धा झालाय.
नाशकातील त्र्यंबकेश्वरमध्ये उद्यापासून 10 दिवस स्वयंस्फूर्तीनं लॉकडाऊन घोषित करण्यात आलाय. मुख्याधिकारी आणि स्थानिकांच्या बैठकीत हा निर्णय घेतला असून श्रावणात त्र्यंबकेश्वर मंदिर उघडण्याच्या आशा त्यामुळे धूसर झाल्यात. गावातील वाढती लोकसंख्या लक्षात घेता स्थानिकांनी लॉकडाऊनचा निर्णय घेतला. रायगड जिल्ह्यात सुद्धा कोरोनाचं थैमान सुरूच आहे. रायगडमध्ये दिवसभरात तब्बल 342 नवे रुग्ण आढळून आले. आतापर्यंत रुग्णांची संख्या 7,764 वर जाऊन पोहोचली आहे. गेल्या 24 तासात 7 जणांचा कोरोनामुळे मृत्यू झाला. गुहागरमध्ये corona योद्ध्यालाच कोरोनाचा संसर्ग झाला आहे. corona काळात शृंगारतळी इथं अखंडित सेवा देणाऱ्या प्रसिद्ध डॉक्टरांना corona संसर्ग झाल्यानं तालुक्यात मोठी खळबळ उडाली आहे. हॉस्पिटलच्या स्टाफसह डॉक्टरांच्या संपर्कात आलेल्या लोकांची तपासणी होणार आहे. मागील 4 दिवसात शहरात 12 positive रुग्ण सापडले. शृंगारतळी शहर गुहागरमधील कोरोनाचा हॉटस्पॉट बनू लागलं. मास्क न लावणाऱ्या तसंच फिजिकल डिस्टन्सिंगचं पालन न करणाऱ्यांविरोधात हिंगोली नगरपालिकेनं धडक मोहीम राबवली आहे. नियमांचं उल्लंघन करणाऱ्यांच्या विरोधात दंडात्मक कारवाई करण्याचे पालिकेनं सुरुवात केली आहे. मुख्याधिकारी अजय कुरवाडे आणि नगर पथक ही सगळी कारवाई करत आहे. अकोला आणि राहुरीमध्ये कृषी विद्यापीठाच्या विद्यार्थ्यांच्या गुणपत्रिकेवर COVID-19 असा उल्लेख केल्यानं विद्यार्थ्यांमध्ये प्रचंड नाराजीचा सूर उमटलाय. कृषी विद्यापीठाच्या अंतिम परीक्षेत कोविड प्रमोटेड हा शिक्का मारलेला नाही, तसा गुणपत्रिका दिल्या नाहीत, अशा गोष्टींवर विश्वास ठेवू नये असं आवाहन कृषी मंत्री दादा भुसे यांनी केलं. कोरोनाच्या संकट काळात डबेवाल्यांना मदत व्हावी यासाठी किराणा सामान तसंच इतर काही महत्त्वाच्या सेवा सुविधांचा आवश्यक वस्तू देण्यात येणार आहेत. ईद गणेशोत्सवावर सुद्धा तोंडावर साधारण 400 पेक्षा जास्त लोकांपर्यंत या सुविधा पुरवल्या जाणार आहेत. याबद्दल राज्य सरकारसोबत चर्चा केली जाणार आहे. यासंबंधी पालकमंत्री अस्लम शेख यांनी माहिती दिली. बदलापूर पश्चिम पोलीस ठाण्यात कोरोनावर मात केलेल्या पोलिसांवर फुलांचा वर्षाव करून त्यांना गुलाब पुष्प देत त्यांचं स्वागत करण्यात आलं. या पोलीस ठाण्यातील एक पोलीस अधिकारी आणि 6 पोलीस कर्मचाऱ्यांना मागील महिन्यात कोरोनाचा संसर्ग झाला होता. आज हे सगळे पोलीस कोरोनावर मात करून corona योद्धा होऊन पोलीस ठाण्यात आपलं कर्तव्य बजावण्यासाठी रुजू झालेत. त्यांचं मोठ्या उत्साहात स्वागत करण्यात आलं. कोरोनाचा वाढणारा प्रादुर्भाव रोखण्यासाठी राज्यातील अनेक शहरात लॉकडाऊन पुन्हा एकदा घोषित करण्यात आलाय. अहमदनगरच्या अकोले शहरात सुद्धा आजपासून 7 दिवस जनता कर्फ्यूचं आवाहन करण्यात आलंय. तर सगळे व्यवसाय बंद ठेवण्याचं आवाहन करण्यात आलंय. तालुक्यात आतापर्यंत 42 corona बाधित रुग्ण आढळले असून यापैकी 10 जणांवर सध्या उपचार सुरू आहेत. काल शहरात सापडलेल्या रुग्णाचा संपर्क अनेकांशी आल्याचा संशय असल्यानं संक्रमण रोखण्यासाठी लॉकडाऊन जाहीर करण्यात आलाय.
वाशिम जिल्ह्यात corona रुग्णांची संख्या झपाट्याने वाढतीये. या वाढत्या संसर्गाला प्रतिबंध करण्यासाठी रिसोड आणि मंगळूरपीर शहरांमध्ये तसंच लगतच्या काही गावांमध्ये लॉकडाऊन जाहीर करण्यात आलाय. 15 जुलैपासून 21 जुलैपर्यंत 7 दिवस कडक लॉकडाऊन करण्याचा निर्णय प्रशासनाने घेतलाय. रिसोड आणि मंगळूरपीर या दोन शहरातील पेट्रोल पंपावर वाहनधारकांनी पेट्रोल भरण्यासाठी एकच गर्दी केली. बातमी लातूरातून आहे. लातूरमध्ये उद्यापासून पुढचे 15 दिवस कडक लॉकडाऊन करण्यात येणार आहे. या काळात केवळ रुग्णालय शेजारील औषध दुकानं सुरू राहणार आहेत. लातूरमध्ये होणारे लग्न सोहळे तसंच इतर समारंभांना देखील परवानगी नाकारण्यात आलेली आहे. ते सगळे रद्द करण्यात आले. लातूरच्या जिल्हाधिकाऱ्यांनी या संदर्भातली महत्त्वाची घोषणा केली आहे. पुणे शहरात 10 दिवसांच्या लॉकडाऊनला सुरुवात झाली आहे. गेले 1.5 महिना अनलॉक बिगिन अगेन सुरळीत झालेलं जनजीवन पुन्हा एकदा ठप्प झालंय. रस्त्यावर तुरळक वाहतूक आहे आणि ठिकठिकाणी बॅरिकेड्स, बांबू पत्रे लावून रस्ते गल्लीबोळ बंद करण्यात आले. पुणे जिल्ह्यातील खेड, आंबेगाव, जुन्नर तालुक्यात कोरोनाबाधित रुग्णांची संख्या दिवसेंदिवस वाढतीये. त्यामुळे प्रशासनाने 5 पेक्षा अधिक रुग्ण असणाऱ्या गाव आणि शहरातील परिसराला प्रतिबंधात्मक क्षेत्र म्हणून घोषित केले. ज्या शहर आणि गावात 5 पेक्षा अधिक रुग्ण असतील त्या ठिकाणी प्रतिबंधात्मक क्षेत्र म्हणून उद्यापासून पुढील 10 दिवस जाहीर करण्यात आला असून औद्योगिक क्षेत्र मात्र सुरू राहणार आहे. लॉकडाऊन काळात उत्पन्न वाढीसाठी राज्यातील विविध ठिकाणची दुय्यम निबंध कार्यालय सुरू करण्यात आली होती. मात्र इंटरनेट सेवेअभावी सध्या या कार्यालयातील दस्त नोंदणीत अडथळे येत आहेत. त्यामुळे नोंदणीद्वारे मिळणाऱ्या उत्पन्नात 5 पटीनं घट झाली आहे. अंबरनाथच्या तहसील कार्यालयातील या दुय्यम निबंध कार्यालयात दर महिन्याला सरासरी 600 ते 700 दस्तांची नोंदणी होत असते. मात्र गेल्या महिन्याभरात प्रत्येक आठवड्यात किमान 3 दिवस इंटरनेट सेवा बंद असल्यानं अवघे 100 दस्त नोंदवले गेले. अंबरनाथ, बदलापूर आणि उल्हासनगर शहरातील व्यापाऱ्यांनी आता लॉकडाऊनच्या विरोधात आक्रमक पवित्रा घेतलाय. त्यामुळे जर लॉकडाऊन वाढलं तर प्रशासनाच्या विरोधात शहरात बॅनर लावून काळे झेंडे दाखवले जातील असा पवित्रा व्यापाऱ्यांनी घेतलाय. नवी Mumbai महापालिकेचे आयुक्त अण्णासाहेब मिसाळ यांची अखेर बदली करण्यात आली आहे. अभिजित बांगर यांनी आयुक्त पदाचा पदभार स्वीकारलाय. नागपूर इथं विभागीय आयुक्तालयात अतिरिक्त आयुक्त असणारे बांगर आता नवी Mumbai महापालिकेचे आयुक्त असतील. कोरोनाच्या पार्श्वभूमीवर आयुक्तांची बदली करण्यात आल्याची चर्चा आहे. विधानसभेचे विरोधी पक्षनेते देवेंद्र फडणवीसांनी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांना पत्र लिहिलंय. महाराष्ट्रातील कोरोनाची स्थिती गंभीर आहे, त्याकडे तातडीने लक्ष देण्याची गरज असल्याचं फडणवीसांनी या पत्रात म्हटलंय. राज्यातील बहुतेक सर्व कोरोनाबाधित जिल्ह्यांचा दौरा केल्यानंतर जी काही निरीक्षणं आढळली ती या पत्रात नमूद करण्यात आली आहेत.
मुदत संपलेल्या ग्रामपंचायतीवर प्रशासक नियुक्ती करण्याचे अधिकार सरकारनं जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांना प्रदान केले. राज्यातील 19 जिल्ह्यातील 1586 ग्रामपंचायतींची मुदत एप्रिल महिन्यात संपली. मुदत संपलेल्या ग्रामपंचायतीवर प्रशासक म्हणून योग्य व्यक्तीची नियुक्ती करण्याचे सरकारनं अधिकार जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांना दिले. मात्र या नियुक्त्या संबंधित जिल्ह्याच्या पालकमंत्र्यांच्या समन्वयानं कराव्यात असं सुद्धा शासनानं आपल्या आदेशात म्हटलंय. Mumbai तील धारावी संकट श्रेयावरून भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्रकांत पाटील यांनी राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचा मोठा हात असल्याचा दावा केल्यानंतर त्यावरून आता ग्रामविकास मंत्री हसन मुश्रीफ यांनी चंद्रकांत पाटलांना जोरदार प्रत्युत्तर दिलंय. चंद्रकांत पाटील यांना ग्राउंडवरचं वास्तव माहीत नसतं, फारसा अनुभव नसल्यानं असे वक्तव्य ते करतात असा टोला मुश्रीफांनी लगावला. दादर इथल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर निवासस्थानावर हल्ला करणारा आरोपी दादर ते ठाणे चालत गेल्याची माहिती माटुंगा पोलिसांना मिळाली आहे. ठाण्यातील तीनहात नाका इथं चौकातून तो चालत जात असतानाचं सीसीटीव्ही कॅमेऱ्यातलं फुटेज समोर आलंय. पोलीस त्या दृष्टीनं आता तपास करतायत. लातूरच्या कृषी सहाय्यक संचालक कार्यालयात मनसेनं राडा केला. मनसेनं इथं कृषी कार्यालयाची प्रचंड तोडफोड केली. बोगस बियाणं कंपनीवर गुन्हे दाखल करावेत या मागणीसाठी मनसेनं कृषी कार्यालयात राडा केला. शेतकरी बांधवांना तात्काळ मदत मिळावी यासाठी महाराष्ट्र नवनिर्माण शेतकरी सेनेचे प्रदेशाध्यक्ष संतोष नागरगोजे आणि त्यांच्या कार्यकर्त्यांनी कृषी कार्यालयात तुफान राडा केला. वसई विरार पालिकेच्या वसंतनगरी इथल्या डम्पिंग ग्राउंडसाठी आरक्षित असलेल्या जागेवर अनधिकृत इमारत होती. ही इमारत न्यूज 18 लोकमतच्या दणक्यानंतर जमीनदोस्त करण्यात आली. वसई विरार महापालिकेनं 7 जुलै रोजी अर्धवट केलेली कारवाई संशयाच्या भोवऱ्यात असल्याचं न्यूज 18 लोकमतनं दाखवलं. ती अनधिकृत इमारत पत्त्याच्या बंगल्याप्रमाणे आज पाडण्यात आली. नवी Mumbai त कोरोनाच्या संकट काळात प्रकल्पग्रस्तांच्या घरांवरील तोडक कारवाई थांबवा आणि प्रकल्पग्रस्तांना तोडक कारवाईच्या मधून बचावण्यात आलेल्या नोटीसी मागे मागे घेण्याची मागणी नागरिकांच्या वतीनं करण्यात येते. भाजप आमदार मंदा म्हात्रे यांनी सिडकोकडे ही मागणी करणारं पत्र दिलं होतं. सिडकोचे MD Lokesh Chandra यांच्याकडे ही मागणी करण्यात आली होती. नागरिकांच्या तक्रारीकडे लक्ष द्यावं असं सुद्धा या पत्रात म्हटलं गेलंय. नागपुरात कोरोनाचे रुग्ण वाढत असले तरी गुन्हे मात्र कमी होताना दिसत नाहीयेत. नागपुरात मोठी घटना घडण्याच्या बेतात असणाऱ्या 2 आरोपींना 3 पिस्टल आणि 7 राऊंडसह नागपूर गुन्हे शाखेनं अटक केली आहे. शशांक समुद्रे आणि रिषभ साहू अशी या 2 आरोपींची नावं आहेत. आरोपी मोठी घटना घडवण्याच्या प्रयत्नात होते, मात्र नागपूर गुन्हे शाखेच्या पोलिसांनी तत्परता दाखवत आरोपींच्या मुसक्या आवळल्या.
Mumbai गोवा हायवेचा नव्या पुलाचा मोठा भाग काल कोसळल्यानंतर सिंधुदुर्ग जिल्हाधिकारी के मंजुलक्ष्मी यांनी कोसळलेल्या पुलाची पाहणी केली. मात्र पाहणीच्या वेळी एकही हायवे विभागाचा अधिकारी त्यांच्यासोबत उपस्थित नव्हता. इतकंच नाही तर ठेकेदार सुद्धा यावेळी तिथे उपस्थित नव्हता. विशेष म्हणजे जिल्हाधिकाऱ्यांनी मोठी जोखीम पत्करून पुलाच्या कधीही कोसळू शकेल अशा भिंतीखाली एकट्यानंच पाहणी केली. नवा Mumbai गोवा हायवे गोव्यात सुद्धा खचलाय. सिंधुदुर्गाला लागून असलेल्या पेडणे तालुक्यातल्या अमेरी गावाजवळ नव्या हायवेचा मोठा भाग ढासळलाय. हा हायवे तयार करताना देखरेख करणारे हायवे अधिकारी याला दोषी असून त्यांच्यावर गुन्हे दाखल करण्याची मागणी नागरिक करतायत. रत्नागिरीमधील खेड तालुक्यातल्या कावळे गावातल्या जानगरवाडी इथं एका 90 वर्षाच्या व्यक्तीची प्रकृती खालावल्यानं उचलून पायवाटेनं मुख्य रस्त्यापर्यंत न्यावं लागलं. या वाडीत अद्याप रस्ताच तयार करण्यात आलेला नाहीये, त्यामुळे रस्त्याची मागणी होती. भिवंडी महामार्गावरील खड्ड्यांमुळे वर्षभरात 57 अपघात झाल्याची माहिती समोर आली आहे. वाडा महामार्गावरील शिलार इथल्या रोडवर तब्बल 3 फूट खोल खड्डे पडल्यानं चालकांना मोठा मनस्ताप सहन करावा लागतोय. खड्ड्यांमुळे इतक्या मोठ्या प्रमाणात अपघात होत असून याकडे PWD, MMRDA, supreme company तसंच प्रशासन दुर्लक्ष करत असल्याचा इथल्या नागरिकांनी आरोप केलाय आणि आंदोलनाचा सुद्धा इशारा दिला. Mumbai तील दिवा शहरातील रस्त्यांवर पहिल्याच पावसात खड्डे पडायला सुरुवात झाली आहे. शिळफाटा, दिवा रोड, भारत गियर्स या मार्गावर मोठ्या प्रमाणात रस्त्यांची चाळण झाल्याचं चित्र आहे. पण याबद्दल वारंवार तक्रार करून सुद्धा कुणीच लक्ष देत नसल्यानं स्थानिकांचं म्हणणं आहे. भिवंडी दोन वेगवेगळ्या घटनांमध्ये तरुणांचा मृत्यू झालाय. एका तरुणाचा अपघातात मृत्यू झालाय तर दुसऱ्या तरुणानं आत्महत्या केली आहे. पद्मानगर इथं राहणारा विक्रम नारा या तरुणाचा दुचाकीवरून जाताना अपघात झाला, त्यात त्याचा मृत्यू झालाय. तर दुसऱ्या घटनेत मर्चंट नेव्हीमध्ये काम करणारा काल्हेर इथला राहणारा राहुल संदीप जोशी या तरुणानं कशेळी पुलावरून खाडीत उडी मारून आत्महत्या केली. केंद्र सरकारनं जाहीर केलेलं पॅकेज आणि डिझेल परतावा मिळाला नसल्यानं कोकणातील मच्छीमार चांगलेच हवालदिल झाले. लॉकडाऊन काळात बंद व्यवसायाला मदत करण्यासाठी केंद्र सरकारनं मच्छीमारांना पॅकेज जाहीर केलं, परंतु पॅकेजमधली दमडी सुद्धा मच्छीमार बांधवांच्या पदरी पडलेली नाहीये, त्यामुळे संताप व्यक्त होतोय. अगदी तुटपुंजी मदत मिळाल्यानं नुकसानग्रस्त शेतकरी सध्या संतप्त झालेला आहे. येवल्यातील वादळग्रस्त शेतकऱ्यांना अवघ्या 5,000ची मदत करण्यात आली आहे. मात्र या तुटपुंजा मदतीचा चेक शेतकऱ्यांनी परत केलाय. संतप्त शेतकऱ्यांनी तहसीलदारांकडे हा चेक परत केलाय.
लॉकडाऊनमध्ये पेट्रोल न दिल्यानं सर्पमित्रानं बुलढाण्यातील चौधरी पेट्रोल पंपामध्ये 2 कोबरा जातीचे साप सोडले. इतकंच नाही तर एक धामण जातीचा सापही या पेट्रोल पंपात या सर्पमित्रानं सोडून दिला. ही धक्कादायक घटना सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाली आहे. या प्रकरणी पोलीस ठाण्यात तक्रार नोंदवण्यात आली. पश्चिम रेल्वेवर 20 जुलैपासून लोकल प्रवास करण्यासाठी अत्यावश्यक कर्मचाऱ्यांना QR code असलेला पास बंधनकारक असणार आहे. QR code pass नसेल तर लोकल प्रवेश मिळणार नाही अशी माहिती पश्चिम रेल्वेनं दिली आहे. तशी उद्घोषणा देखील पश्चिम रेल्वेवर करण्यात येते आहे. मध्य रेल्वेवर सुद्धा QR code पासची अंमलबजावणी लवकरच करण्यात येईल. जुन्नर तालुक्यात कोरोनाचा संसर्ग दिवसेंदिवस वाढताना दिसतोय. मात्र तरीही जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीचा नारायणगाव उपबाजार, ओतूर, आळेफाटा, बेल्हे आणि जुन्नर हे बाजार सुरू ठेवण्याचा निर्णय घेण्यात आला. सर्व नियम पाळून आणि काळजी घेऊन बाजार समिती सुरू राहणार आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळणार आहे. धुळे जिल्ह्यातील सुरत नागपूर महामार्गावर ऑइलनं भरलेला टँकर उलटून अपघात झालाय. धुळे शहरातील सुरत मार्ग नागपूर बायपास रोडवरच्या चितोड चौफुलीजवळ गुजरातहून अकोला इथं सोयाबीन तेल घेऊन चाललेला टँकर नाल्यात उलटला. या दुर्घटनेत टँकर चालक गंभीर जखमी झालाय. वाडा नाशिक या महामार्गावर मोठ्या प्रमाणात खड्डे पडले. त्यामुळे या महामार्गावर मोठ्या प्रमाणात अपघात होताना दिसत आहेत. वर्षभरात या रस्त्यावर तब्बल 58 अपघात झाले, तर त्यामुळे 20 जणांचा मृत्यू झालाय, 38 जण जखमी झालेत. मात्र असं असलं तरी सार्वजनिक बांधकाम विभाग, MMRDA, जिल्हा परिषद, सुप्रीम कंपनी यांचं मात्र साफ दुर्लक्ष होत आहे. धुळ्याच्या सुरत नागपूर महामार्गावर ऑइलनं भरलेला टँकरचा अपघात झालेला आहे आणि यात मोठं नुकसान झालंय. रायगडमधील खोपोलीतल्या इंडिया स्टील कंपनीत मध्यरात्री भीषण स्फोट झाला. मध्यरात्री झालेल्या स्फोटात 2 जण ठार झालेत तर 1 जण जखमी झालाय. कंपनीतील स्फोटाचं कारण अद्याप अस्पष्ट आहे. या स्फोटाचा आवाज तब्बल 1 किलोमीटर परिसरापर्यंत पोहोचला. भिवंडी शहरात सुलेमान इमारतीत इलेक्ट्रिक मोटार दुरुस्ती करण्यासाठी लोखंडी पत्र्यावर प्लंबर गेला असता त्याला इलेक्ट्रिक शॉक लागला आणि त्या ठिकाणी बेशुद्ध अवस्थेत पडला. त्यावेळी तिथल्या नागरिकांनी खिडकीतून त्याला खेचून बाहेर काढून रुग्णालयात दाखल केलं. त्याचा जीव वाचवण्यात यश आलंय. बुलढाण्यामधून धक्कादायक प्रकार समोर आला. बुलढाणा जिल्ह्यातल्या नगर परिसरामध्ये रात्री 8च्या सुमारास स्थानिक रहिवासी असलेला हमीद खान सिकंदर खान या इसमानं दारूच्या नशेत चिमुकल्यावर ब्लेडनं वार केले. दारूच्या नशेत मारूफ खान आरिफ खान या 7 वर्षाच्या चिमुरड्याच्या मानेवर ब्लेडनं वार करून जीवे मारण्याचा प्रयत्न केला. यात हा चिमुरडा गंभीर जखमी झाला.
कोल्हापूरमध्ये वृद्ध पतीला पेटवून पत्नीनं आत्महत्या केल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. वृद्ध पतीला पेटवून पत्नीनं आत्महत्या केल्याची ही घटना समोर आल्यानंतर एकच खळबळ उडाली आहे. चंदगड तालुक्यातील कडगले गावात ही घटना घडली आहे. लक्ष्मण पाटील आणि पार्वती पाटील असे या वृद्ध दाम्पत्याचं नाव आहे. सोलापुरात एकाच कुटुंबातील 4 जणांनी आत्महत्या केल्याची धक्कादायक घटना घडली आहे. खाजगी सावकारीला कंटाळून आत्महत्या केल्याची प्राथमिक माहिती समोर आली आहे. पती, पत्नी आणि मुलांनी गळफास घेऊन ही आत्महत्या केली. जिल्ह्यातील रिसोड मंगरुळपीर शहरात पेट्रोल पंपासमोर वाहनांच्या मोठ्या रांगा लागल्याचं पाहायला मिळालं. 15 जुलैपासून पुढच्या 7 दिवस पूर्णतः लॉकडाऊन असणार आहे. त्यामुळे पेट्रोल डिझेल भरण्यासाठी नागरिकांनी मोठी गर्दी केली. राजस्थानमध्ये राजकीय घडामोडींना मोठा वेग आलाय. अशोक गेहलोत यांनी राज्यपालांची भेट घेतली. अशोक गेहलोत यांनी राज्यपालांना 104 आमदारांची यादी दिलेली आहे. सूत्रांनी ही माहिती दिली आहे. त्यांनी राज्यपालांकडे बहुमताचा दावा सुद्धा केला. राजस्थानमध्ये बंडाचं निशाण फडकवून आपल्या सरकारला आव्हान देणारे सचिन पायलट यांच्याबद्दल काँग्रेसनं मोठा निर्णय घेतलाय. सचिन पायलट यांना उपमुख्यमंत्री पदावरून हटवण्यात आलंय. सचिन पायलट यांना उपमुख्यमंत्री पदासह प्रदेशाध्यक्ष पदावरून सुद्धा हटवण्यात आलंय. सत्याला त्रास देता येतो पण सत्याचा पराजय होत नाही अशी प्रतिक्रिया सचिन पायलट यांनी दिली आहे. सीबीएसई बोर्डाचा 10वीचा निकाल उद्या जाहीर होणार आहे. केंद्रीय मनुष्यबळ विकास मंत्री रमेश निशंक पोखरियाल यांनी ही माहिती दिली आहे. 10वीच्या तब्बल 18 लाख विद्यार्थ्यांचं या निकालाकडे लक्ष लागलं. दिल्लीची दुसरी प्लाझ्मा बँक आज सर्वात मोठ्या कोरोना रुग्णालयात LNJP मध्ये उघडली गेली आहे. दिल्लीचे मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल आणि उपमुख्यमंत्री मनीष सिसोदिया यांनी याचं उद्घाटन केलं. बिहारच्या कोशी नदीला मोठा पूर आलाय. कोशी नदीला आलेल्या पुरानं एका गावातल्या शाळेला गिळंकृत केलंय. या पुरामुळे नदीकाठावरील शाळेचा मोठा भाग नदीत वाहून गेल्याचा व्हिडिओ समोर आलाय. पावसामुळे उत्तर प्रदेशच्या प्रयागराजमध्ये भाज्यांचे दर वाढलेत. लॉकडाऊनमध्ये भाज्या स्वस्त विक्री करण्यात आल्या, परंतु आता पावसामुळे भाज्यांचे दर वाढले. बिहारच्या कोशी नदीला मोठा पूर आलाय. कोशी नदीला आलेल्या पुरामुळे एका गावातल्या शाळेला गिळंकृत केले. या पुरामुळे नदीकाठावरील शाळेचा मोठा भाग नदीत वाहून गेल्याचा व्हिडिओ समोर आलाय. गेल्या काही दिवसांपासून भागलपूर जिल्ह्यात मोठ्या प्रमाणात पूर परिस्थिती निर्माण झाली आहे.
पावसामुळे उत्तर प्रदेशच्या प्रयागराजमध्ये भाज्यांचे दर चांगलेच वाढलेत. लॉकडाऊनमध्ये भाज्या स्वस्तात विक्री करण्यात आल्या, परंतु आता पावसामुळे भाज्यांचे दर वाढले असल्याचं भाजी विक्रेत्यांचं म्हणणं आहे. अभिनेत्री रेखा यांच्या सुरक्षा रक्षकाला कोरोनाचा संसर्ग झाल्यानंतर त्यांचा बंगला सील करण्यात आला होता. अधिक खबरदारी म्हणून रेखा यांच्या बंगल्याशेजारी असलेल्या सी स्प्रिंग या इमारतीला सुद्धा Mumbai महापालिकेनं सील केलंय. तर या होत्या आतापर्यंतच्या सर्व महत्त्वाच्या घडामोडी आणि त्यांचा वेगवान आढावा. बुलेटिनमध्ये आपण इथेच थांबतोय. ताज्या घडामोडींसाठी बघत रहा News18 Lokmat.